तुम्हाला माहिती आहे का की बाजरीचं पीठ आणि मेथीची भाजी वापरून मस्त पौष्टिक असा पारंपरिक पदार्थ तयार होतो. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बाजरीचं पीठ, घरातली उरली सुरली पीठं आणि जगभरातले मसाले एवढंच साहित्य वापरून मस्त असं पौष्टिक पदार्थ तयार करणार आहोत. तर इथं मी मस्त असे बाजरीचे कुरकुरीत मुटकुळे तयार केलेत. आपण चायनीज आवडीनं खातो, म्हणजे मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. पण मी असं ऐकलं की परवा एका ठिकाणी चायनीज पदार्थावरती त्यात वापरल्या जाणाऱ्या घटकांमुळं बंदी आली. मग त्याच चवीकडं नेणारे पण महाराष्ट्रीयन पौष्टिक पदार्थ घरच्या घरी केले तर आंबट, गोड, तिखट मस्त अशी चव असलेले हे मेथीचे मुटकुळे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एकदम छान होतात, मुलांनाही आवडतात आणि चायनीजकडे चायनीजच्या चवीकडे जाणारे असतात. आता रंग तर तुम्ही बघू शकता, मस्त असा रंग आलेला आहे आणि एकदम गरम गरम खायला घ्यायचे, म्हणजे तव्यातून काढायचे, डिश घ्यायची आणि खायला घ्यायचे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील. तर इथं मी एक मुठभर मेथी घेतलेली, मेथी निवडून धुवून घेतली आणि धुतलेली मेथी अशी चिरून घेतली. जमली तर बारीक चिरा, नाहीतर मोठी असली ना तरीही चालते, पण फक्त देठ लागू नयेत म्हणूनच आपल्याला ती चिरून घ्यायची. तर मेथीची भाजी एकदम फ्रेश जर मिळाली ना तर फारच छान. आणि हो, पुढं जाऊन एक मी मस्त अशी ट्रिक सांगणार बरं का. तुमच्याकडे जर का आता हिवाळ्याच्या दिवसात लिंबू असतील ना तर ते लिंबू तीन महिने अजिबात खराब होत नाहीत. कसे टिकवायचे सांगते, पुढं जाऊन सांगते. तर आत्ता हे जे ना मेथीची भाजी आपली छान बारीक चिरून झाली. आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपल्याकडं घरी सगळी पीठं असतात, म्हणजे गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ. मग एवढंच तर आपल्याला लागणार आहे ना. आणि त्यापासूनच पौष्टिक मस्त असा नाश्त्याचा किंवा पोटभरीचा पदार्थ म्हणूयात तयार करूयात. तर इथं ही भाजी जी आहे ना त्या भाजीमध्ये एक मोठा चमचाभर मी पांढरे तीळ घालून घेतले. आता पांढऱ्या तिळाच्या एवढीच धनेपूड घालून घ्यायची बरं का. आणि नंतर चवीनुसार मीठ घालायचं. हे सगळं घातलं की नाही की वरती अर्धाच चमचा पोहे खायचा चमचा ओवा घालून घ्यायचा आणि रंगासाठी लाल तिखट घालायचं. आता एक महत्त्वाची टीप सांगते, इथं हिरवी मिरची वापरायचा प्रयत्न करू नका, काय होईल तुम्हाला हवा तसा रंग येणार नाही, म्हणून इथं लालच तिखट वापरायचं. आणि त्यानंतर दोन वाट्या बेस दोन वाट्या बाजरीचं पीठ आधी घालून घ्यायचं, कारण हा पदार्थ आपण बाजरीच्या पिठापासून तयार करतो. आणि त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आणि नंतर एक वाटीभर आपल्याला पुन्हा गव्हाचं पीठ घालून घ्यायचं. गव्हाचं पीठ तुम्ही जास्त घालू नका, नाहीतर काय होतं हे पीठ जे आहे ना ते सगळं चिकट चिकट होतं आणि मग हाताला तेल लावा किंवा हात चिकट बरबटले असं होतं. म्हणून काय करायचं तर बाजरीचं पीठ जास्ती वापरायचं आणि बाजरीच्या पिठामुळं पौष्टिक आणि चवदार मस्त असे हे मुटकुळे होतात. आता या सगळ्या साहित्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेऊयात, म्हणजे लिंबाची आंबट चव, तिखटाचा तिखटपणा आणि नंतर अर्धा चमचा साखर घालून घ्यायची, म्हणजे साखरेचा गोडपणा. अगदी गाड्यावर मिळणाऱ्या चायनीजकडं जाणारी चव, पण कोणताही विकतचा प्रिझर्वेटिव्ह असलेला पदार्थ किंवा टेस्टिंग पावडर, अजिनोमोटो यापैकी काहीही न वापरता आणि अगदी झटपट होणारा आपला पारंपरिक पदार्थ. आता या पिठामध्येच गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आणि पाणी घालून हे पीठ जे ना ते घट्ट मळून घ्यायचं, म्हणजे आपण जशी पुऱ्याची कणिक मळतो ना तेवढं घट्ट मळून घ्यायचं आणि छान आपल्याला हाताला मऊ जाणवेल, म्हणजे पिठाचा चरबरीतपणा कमी होईल एवढा वेळ हे मळून घ्यायचं. मळून घट्ट गोळा करून घ्यायचा आणि एका बाजूला पाणी उकळवत ठेवायचं. जर का तुमच्याकडं स्टीमर असेल, इडलीचा कुकर असेल ना तर तो प्रीहीट करून घेतलात तरीही चालेल. आणि मग पाणी उकळवून घेतल्यानंतर एक छोटी चाळणी घ्यायची आणि त्या चाळणीला थोडंसं दोनच बोटं तेल लावून घ्यायचं. पण हो, त्याआधी आपलं हे पीठ जे ना ते असं घट्टसर मळून झालं पाहिजे, व्यवस्थित एकसारखा गोळा मळून घ्यायचा. आता चाळणीला तेल लावायचं आहे पण जास्ती घ्यायचं नाही, अगदी दोन बोटाला लागेल एवढंच तेल घ्यायचं आणि आपण मुटकुळे करतोय आणि मुटकुळे म्हणजे ते मुठीनेच झाले पाहिजेत. मग छोटे छोटे गोळे करायचे, असे बोटाने दाबायचे आणि हो, याच्यावरती बोटं उठली पाहिजेत बरं का, म्हणजे त्याचा आकार जो आहे ना तो अगदी छान दिसतो, म्हणून बोटं उठवायचे आणि मुठीने दाबून घ्यायचे. तर असे हे मुटकुळे एक एक करून करून घेऊयात. आता या प्रमाणामध्ये केलेले मुटकुळे जे आहेत ना ते चार लोकांना अगदी पोटभर होतात. तर तुम्हाला या क्वांटिटीमध्ये जेवढे हवेत तेवढं तुम्ही वाढवून घेऊ शकता किंवा दोन लोकांसाठी करायचं असेल तर प्रमाण निम्मं करू शकता. आणि याच पद्धतीनं तुम्ही हे मुटकुळे नक्की करून बघा. सगळं साहित्य आपल्याकडं घरी उपलब्ध असतं, फक्त मेथीची भाजी एवढीच बाहेरून आणायची. आणि आत्ता तर एवढा छान मेथीचा सीझन चालू आहे, फुटीची ताजी ताजी भाजी मिळते, मग त्याचे हिवाळा स्पेशल पौष्टिक असे पदार्थ व्हायला पाहिजेत, त्यापैकीच हा आपला पारंपरिक पदार्थ आहे बरं का. तर असे हे मुटकुळे वळून तयार आहेत. सगळ्या पिठाचे एकदम घ्यायचे, एकावर एक ठेवलेत ना तरीही चालेल. काय होतं, उकडताना अजिबात चिटकत नाहीत, कारण याच्यामध्ये जास्त चिकटपणा असणारं पीठ आपण वापरलेलं नाही आहे. बाजरीचं पीठ आहे, त्याला चिकटपणा जास्ती येत नाही, त्यामुळे हे एकमेकाला चिटकत पण नाहीत. एकावर एक ठेवलेत तरीही चालेल, असे एकावर एक ठेवायचे आणि मस्त असे तयार झाले की नाही की उकळलेल्या पाण्यामध्ये हे दहा मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. आता दहा मिनिटांनंतर सुद्धा तुम्हाला दाखवते की या मुटकुळ्याचा रंग कसा बदलतो.
हे बघा, आता दहा मिनिटानंतर आपण झाकण काढून घेऊयात. गॅस बंद करायचा, थोडीशी वाफ जाऊन द्यायची आणि नंतर झाकण काढायचं, म्हणजे हातावरती वाफ येत नाही. हे बघ, मस्त असे मुटकुळे तयार झाले. खरं तर असे कच्चे कच्चेच खावेसे वाटतात, पण काय करायचं तर हे काढून घ्यायचे आणि गार करत ठेवायचे. आता ही चाळणी गार झाली ना तर पटकन निघतात आणि थोडंसं गरम असताना चिकटतात. मग एक एक करून काढून घ्यायचे आणि कढई किंवा तवा काहीही तापत ठेवा. पसरट भांडं असेल ना तर फार छान. मग मी तवा तापत ठेवला आणि तापलेल्या तव्यावरती थोडंसं म्हणजे अगदी अर्धा चमचाच तेल घालून घ्यायचं. बाकी आपल्याला साहित्य आता काहीच लागणार नाही. मग हे मुटकुळे पण एक एक करून काढून घेतले म्हणजे ते सुद्धा गार होतात. आणि हे गार झालेले मुटकुळे जे आहेत ना ते आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. त्याची पण एक मस्त अशी ट्रिक सांगते बरं का, की ते शॅलो फ्राय करताना काय करायचं आहे आपल्याला. तर हे बघा, हे आता गार झालेले सगळे मुटकुळे काढून घेऊयात आणि याच्यावरती थोडंसं म्हणजे अगदी कणीभर पुन्हा एकदा आपण मीठ घालून घेणार आहोत. म्हणजे शालो फ्राय करतानाचा रंग एकदम छान येतो. आत्ताचाच रंग आणि वाफ कसली भारी दिसते की नाही बघा. असे कच्चे खायला पण छान लागतात बरं का. म्हणजे तुम्हाला ऑइल फ्री खायचं असेल ना तर एवढंच ट्राय केलं तरीही काही हरकत नाही. आणि पुढची स्टेप केलीत ना तर थोडंसं तोंडाला चव येईल, थोडंसं तेल जास्ती जाईल, मग डाएटचा विचार करायचा नाही. तर आता हे मीठ घालून घेतल्यानंतर तुम्हाला एकदा फोडून दाखवते की आतमध्ये मस्त अशी भाजी पण गेली आहे आणि आतपर्यंत शिजलेत पण छान. तर आता अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि तापलेल्या तव्यावरती हे सोडायचे. खमंग खरपूस होईतोपर्यंत परतवून घ्यायचे. खरंच सांगते, पाच मिनिटंसुद्धा लागत नाहीत संपायला, एवढ्या झटपट संपतात. आणि हो, डब्यात जरी दिलेत ना तरी छान मौसूद राहतात. काहीच हरकत नाही, डब्यात द्या किंवा घरी खायला करा, एकदम भारी लागतात. हो, आता तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगायची आहे ना, की याच्यावरती वरून मीठ घातलं की नाही म्हणजे तो त्याचा खरपूसपणा भाजताना छान होतो, म्हणून थोडंसं वरून मीठ घालायचं आणि नंतर भाजून घ्यायचे. आता मस्त अशी ही एक आणखीन एक ट्रिक लिंबू टिकवण्यासाठी. तीन महिने लिंबू फ्रीजमध्ये छान राहतात. काय करायचं तर जेवढी लिंबू आहेत ना तेवढी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करायची. थोडंसं तेलाचं बोट घ्यायचं, लिंबाला लावायचं आणि ही लिंब कागदामध्ये गुंडाळायची आणि प्लास्टिकच्या पिशवीत किंवा डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. तीन महिने छान राहतात.